वृश्चिक राशी. तुमच्या गुरुसारखा व्यक्तीसोबत राहण्याची संधी तुम्हाला आज मिळेल, ज्यामुळे तुमच्या दैनंदिन दिनचर्येत सकारात्मक बदल होतील. मालमत्तेशी संबंधित प्रलंबित सरकारी कामे पूर्ण होऊ शकतात. अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी हा माहितीपूर्ण काळ आहे. निगेटिव्ह गोष्टी तुमच्या इच्छेविरुद्ध काहीतरी घडू शकतात, म्हणून संयम आणि संयम ठेवणे महत्त्वाचे आहे. सासरच्या नातेवाईकांसोबत वादाची परिस्थिती उद्भवू शकते. स्थलांतराशी संबंधित कोणत्याही प्रकारच्या कामाबद्दल आज तणाव असू शकतो. तुमच्या कार्यपद्धतीत काही बदल करणं आवश्यक आहे, यामुळे उत्पन्नातही सुधारणा होईल. अधिकाऱ्यांशी चांगले संबंध असल्यास तुम्हाला सरकारी निविदा किंवा मोठ्या संस्थांकडून ऑर्डर मिळण्यास मदत होऊ शकते. कार्यालयात स्थान बदलण्याची शक्यता आहे. पती पत्नीमध्ये सहकार्याचे वर्तन राहील. घरातही शिस्तबद्ध वातावरण असेल. अनावश्यक प्रेमसंबंधांमध्ये तुमचा वेळ वाया घालवू नका. खाण्याच्या सवयींमध्ये निष्काळजीपणा करू नका. आम्लपित्त आणि पोट बिघडणे यासारख्या समस्या तुम्हाला त्रास देतील. तुम्ही काही प्रमाणात आज उदास राहू शकतात. अपेक्षित असलेले न मिळाल्याने तुमचा उत्साह आज कमी होईल. मला ते आवडणार नाही, मला हे आवडेल अशा गोष्टी मनात येतील. आपल्याला जे हवे आहे ते आपण विकसित करू. दुपारी काही संधी उपलब्ध होऊ शकतात. गुंतवणुकीसाठी हा काळ योग्य नाही. कोणत्याही कागदपत्रावर विचारपूर्वक सही करा. तुम्ही तुमच्या कामावर समाधानी असाल. तुम्ही तुमचे काम खूप चांगल्या प्रकारे पूर्ण आज करू शकतात. तुमच्या सहकाऱ्यांची मदत घ्या. तुमचे अपूर्ण काम पूर्ण करा. आज तुम्हाला प्रेमसंबंधांमध्ये निराशेचा सामना करावा लागेल. तुमच्या प्रियकराने सांगितलेली एखादी गोष्ट तुमचे हृदय तोडू शकते. ब्रेकअप देखील होऊ शकतो. अविवाहित लोकांना त्यांच्या इच्छेनुसार जोडीदार मिळणार नाही. आज रक्तदाब जास्त राहू शकतो. कामाचा वेग थोडा कमी करा. भावनिक संतुलन राखा आणि ध्यान करण्याची मदत घ्या. तर मित्रांनो, हे होते वृश्चिक राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.